माय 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 ऊन पुन्हा हरत पडी गे का वाटा गावनं. अगं म्हण गेली आहे मेळा का सुना खुट का जुना. आवाज द्यायला पहिला नंबर माझा आहे. आता आवाज देते, एकच आवाजात मावशीला बाहेर बोलवते. अगं मावशी ग मावशी बाई मावशी,
राधिका यमुना जमुना साडे
ए तुझा सत्यानाश झाला. राधिका यमुना जमुना सरस्वती का सड्यासाठी हो. हा
जमून जमून माझ्याकडे कामून आल्या.
अगं दिवसाचे बारा वाजले, घरात काय करते तू?
आठे बोलू का दठे बोलू?
तर काय बोलू नको.
तिथे काय रोप होई गया.
अरे जे मनाकडेच ये मनाकडेच बोल. मी काय म्हणते, दिवसाचे बारा वाजले, तू घरात काय करते?
हा, अगं घरात काय करणार म्हणजे हाड म्हणाला कुत्रा नाही, शेण म्हणाला मांजर नाही.
मग अगं बाई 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 बाई, म्हणजे तुला कोणाचा धाक नाही?
I my व जो आता तोही मरी गया ना व
माय माय माय, गच्ची मंडळी बसेले.
तो म्हणा नवरा मरी गया ना व.
हव नवरा मरी गया, मग तू जवान पण मा नवरा मरी गया, अवखा खांदावरला पदर आहे ना, असा डोकावर टाकस का?
बहीण नवरा करता कधीच ती फिर राहीनू.
माय माय माय, नवरा एकदम सिनर पाखरू येले माया. तुले जर नवरा लागत होई तर देख या नाशिक मा आतेच तुन दडबर करी टाकसो कांदी चाळीसगाव गाडीले बिला खेळ उतरी जायचो.
बहीण म्हणा जळा जर करी टाक पुन्हा आपण मा माती
हा नाही माटी भरतस गाव साखर भरतस ना. अरे असं चिकन पाखरू हे छडी पट्टावाला हे वाजा माची नाही रे, आणि ते पाखरू असं नवीनच येले बहीण या नाशिक मा.
आठी छे आणि या गाव छे आणि ऐकायची माशे माय व चांगलं देख व
हा आठे जे ना हो या गर्दी माहे ते मना बोटकडे ध्यान ठेवा अशी कथा नाही हो. मी देखतो
गाव तू या कार्यक्रमाई जायचं का?
वारली मी धाव नको मारू ना हो, मग त्या आमच्या आहेत ना भाऊ.
असं का?
हा
उठा, आता चार वाजायचा टाइम झाला आपला झाड जोड करायचा.
काय करू? अगं मी तुला अशी विचारते, अगं घरात काय करते, मेसलं काय घेतलं काय, एक एक मुलीला विचार.
हॅलो का ग पुरियो, ए पुरियो, पावशीने मावशी म्हण. मावशी म्हणते का आज गुरुवार मथुरीचा बाजार, साऱ्या गौरींना दूध घ्यावचं, ठमकत ठमकत माथोरी बाजार जायचंय. मी तुला अशी विचारते, तू घेतलं काय नेसलं काय, नवऱ्याच्या नावाचा शृंगार काय केला बाई, सांग बरं. आम्ही तुला पाहतो का पाहतो
का ग बाई, सांगायला पाहिजे आणि आता सांगू
नाही नाही, एकले पैशाच्या मी जाऊ दे, मग सांगतो. आता सांग.
पळत पंजन.